नमस्कार. गेल्या काही दिवसापूर्वी संसदेमध्ये, लोकसभेमध्ये जे आहे अमित शहा यांच्याकडनं एक वक्तव्य करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल ते वक्तव्य करण्यात आलं होतं आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात हे वातावरण चांगलंच मोठ्या प्रमाणात पेटलं होतं. अमित शहा यांच्याकडनं खूप मोठी चूक झाली हे आता त्यांना देखील समजायला लागलं होतं आणि भाजपला देखील समजायला लागलं होतं. कारण सोशल मीडियावरती अशा अनेक व्हिडिओ व्हायरल झाले ज्यामध्ये आपण पाहू शकतो की अमित शहा यांच्या फोटोवरती चपलांचा हार घालण्यात आला, तर काही ठिकाणी अक्षरशः अमित शहा यांचा फोटो जो एका रिक्षामध्ये लावण्यात आला आणि तो संपूर्ण गावातून, संपूर्ण जिल्ह्यातून फिरविण्यात आला आणि लोकांना त्यावरती चपला बुटांनी मारायला लावण्यात आला. असे अनेक व्हिडिओ तुम्ही सोशल मीडियावरती पाहिले देखील असतील. आणि अमित शहा यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे जो वादविवाद झाला तो आता थांबायचं नाव घेत नाही आहे. संपूर्ण देशभरातून यावरती वेगवेगळ्या प्रतिक्रिया, वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर त्यासोबत संपूर्ण देशभरातून आंबेडकरवाद्यांकडनं चांगलंच मोठं आंदोलन छेडलं गेलं आणि चांगलंच मोठं आंदोलन देखील करण्यात येत आहे. यामध्ये काँग्रेस असेल किंवा इतर राजकीय पक्ष असतील हे देखील आता समोर आले आहेत आणि त्यांनी देखील अमित शहा यांच्या विरोधात आंदोलन करायला सुरुवात केलेली आहे. हे आंदोलन फक्त नुसतं आंदोलनच चालू नाही तर यावरून आता थेट अमित शहा यांनी थेट राजीनामा द्यावा अशी देखील मागणी आंबेडकरवाद्यांकडून केली जात आहे. अमित शहा यांनी या संसदेत केलेल्या वक्तव्यानंतर काँग्रेस किंवा विरोधी पक्षांकडून अमित शहा यांनी माफी मागावी आणि त्यासोबत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावी अशी मागणी केली जात होती. परंतु हे आंदोलन आता फक्त संसदेपुरतंच मर्यादित नाही राहिलं तर हे आंदोलन संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात पेटलेलं आहे. संपूर्ण रस्त्यावरती हे आंदोलनं आपल्याला पाहायला मिळत आहेत. लोकांनी किंवा भीमसैनिकांनी फक्त अमित शहा यांच्या फोटोंना चपलांचा हारच नाही घातला तर जागोजागी अमित शहा यांचे पुतळे देखील जाळल्याचे व्हिडिओ आपल्याला सोशल मीडियावरती भरपूर प्रमाणात पाहायला मिळालेत. त्यासोबत आंबेडकरवादी असतील किंवा इतर लोक असतील हे सर्वजण चांगल्या मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबत अमित शहा यांचा फोटो जाळत असताना त्यांच्या फोटोवरती चपलाची मारहाण करत असताना त्या ठिकाणी काही नारे देखील दिले जात आहे. आपल्याला पाहायला मिळत आहे की अमित शहा यांना थेट सांगितलं जात आहे की तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु आमच्या बापाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान कुठल्याही प्रकारे सहन करणार नाही आणि यानंतर जर तुम्ही अपमान केला तर तुम्हाला नक्कीच याहीपेक्षा चांगलाच मोठा सबक आमच्याकडनं मिळेल. अशा अनेक घोषणा, अशा अनेक जे सूचना आहेत अमित शहा यांना दिल्या जात आहेत. आणि त्याचसोबत अमित शहा यांच्या विरोधात ठिकठिकाणी प्रदर्शनं देखील होताना आपल्याला दिसत आहे. हे प्रदर्शनं एखाद्या विधानसभेपुरते किंवा कुठल्या जिल्ह्यापुरते, कुठल्या राज्यापुरते मर्यादित राहिलेले नाही, तर हे प्रदर्शनं जे आहे संपूर्ण देशभरात मोठ्या प्रमाणात होत आहेत. संपूर्ण देशभरातून ज्या अमित शहा यांच्या विरोधात जे आहे वेगवेगळे नारेबाजी दिली जात आहे, तर त्यांच्या विरोधात लोक रस्त्यावरती उतरलेले आहेत. लोकांचं थेट म्हणणं आहे की अमित शहा तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नादी लागायचं काम करू नका. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वाईट शब्द किंवा त्यांच्याबद्दल एखादी अशी टिप्पणी करण्याचं काम करू नका की जेणेकरून त्याचे फळं तुम्हाला भोगावे लागतील. असं बोलत जे आहे संपूर्ण देशभरात हे आंदोलन मोठ्या प्रमाणात पेटलेलं आहे आणि त्याचसोबत संपूर्ण देशभरातून याबद्दल एक वेगळे व्हिडिओ देखील आता आपल्याला व्हायरल होताना पाहायला मिळत आहे. रस्त्यावरनं जे आहे रस्त्यावरनं जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारे लोक रस्त्यावरती उतरलेत आणि त्यांनी थेट अमित शहा यांच्या फोटोला जाळपोळ करायला आणि त्यासोबत त्यांच्या फोटोवरती चपलाचा हार घालायला सुरुवात केलेली आहे. तरी मित्रांनो, तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.